नाशिक पेठ गुजरात राष्ट्रीय महामार्गावरील पेठ तालुक्यातील सावळघाट आणि कोटंबी घाटातील रस्त्याची दयनीय अवस्था झाली असून घाटातील धोकादायक अवघड वळणांवर पडलेले मोठमोठे खड्डे जीवघेणे ठरत असून अवजड वाहनांना मार्गक्रमण करताना मोठी कसरत करावी लागते. या खड्डेमय रस्त्यामुळे घाटातील वाहतूक वारंवार खोळंबून घाटातील दोन दोन दिवस वाहतूक बंद होऊन वाहन चालकांसह प्रवाशांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतो आहे. या महामार्गावर चाचडगाव येथे टोलनाका असून तो टोल भरूनही घाटातील रस्त्याच्या झालेल्या बिकट अवस्थेकडे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण किंवा लोकप्रतिनिधी गांभीर्यानं पाहत नसल्याचं चित्र आहे. सदर घाट रस्ता दुरुस्तीबाबत दखल घेण्यात यावी, अन्यथा या महामार्गावर तीव्र रास्ता रोको आंदोलन छेडण्याशिवाय पर्याय नसल्याचं वाहनधारकांकडून बोललं जात आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सुखदेव खुर्दळ, दिंडोरी प्रतिनिधी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.